नमस्कार, आज आपण इथे कारल्याची चटणी बनवलेली आहे. कोणालाही आवडत नसेल ना कारलं तर या पद्धतीने चटणी बनवून बघा, अतिशय मस्त लागते आणि अजिबात हे कारलं जे आहे ते कडवट लागत नाही. तर बनवायची पद्धत थोडीशी वेगळी आहे आणि छान रेसिपी आहे. लगेचच स्टार्ट करूया. इथे कारल्याच्या मी मोठ्या मोठ्या फोडी करून घेतल्यात आणि बिया काढून काप करून घेतलेले आहेत. थोडेसे पातळ काप आपल्याला इथे बनवून घ्यायचे आहेत. पाण्यामध्ये हे काप जे आहे ते अगदी 5 ते 7 मिनिटं आपल्याला फक्त उकळी आणायची आहे, जास्त उकळत बसायचं नाहीये. तोपर्यंत मी इथे 3 कांदे मोठे मस्त बारीक चिरून घेतलेत आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या इथे बारीक करून घेतलेल्या आहेत. कारल्याला उकळी आलेली आहे. कारलं जे आहे ते थोडंसं आपल्याला इथे मऊसूद झालेलं दिसतंय. आता आपण गॅसची फ्लेम बंद करतोय आणि चाळणीवरती आपण हे जे कारलं आहे ते काढून ठेवूया, म्हणजे ते थोडंसं थंड होईल आणि पाणी पण निघून जाईल. तोपर्यंत एका कढईमध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घेतले. शेंगदाणे आपल्याला छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. इथे व्यवस्थित भाजल्यानंतर शेंगदाणे जे आहेत ते मी बाजूला काढून ठेवते, म्हणजे तेही थोडेसे थंड होतील. लोखंडाची कढई घेतली, यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर जिरं मोहरी आपल्याला इथे ॲड करायची आहे. त्यानंतर थोडंसं हिंग घालूया. बारीक चिरलेलं लसूण आपण इथं वापरतोय. त्यानंतर कढीपत्त्याची भरपूर पानं घालायची आहेत. अगदी गावरान स्टाईलमध्ये ही चटणी आपली बनते, म्हणून लोखंडाच्या कढईचा वापर करायचा, मस्त टेस्ट येते. कांदा आपण पूर्णपणे इथं घालून घेतलाय. त्यावरती मीठ घालूया, म्हणजे कांदा जो आहे तो लगेचच पटकन असा परतला जातो. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. अगदी छान कलर चेंज होईपर्यंत हा कांदा आपण परतून घेऊया. तोपर्यंत इथे शेंगदाणे जे आहेत ते थंड झालेत, तर खलबत्त्यामधनं ओबडधोबड आपल्याला ते बारीक करून घ्यायचे आहेत. मिक्सरला जरी तुम्ही फिरवलेत तरी बंद चालू करून तुम्ही हे ओबडधोबड करून घ्या, अजिबात जास्त बारीक नकोय. इथे बघू शकता ओबडधोबड आपले शेंगदाणे बारीक करून झालेले आहेत. कांदा चांगला परतणं फार महत्त्वाचं आहे. छान कांदा आपला इथं परतला गेलाय. मसाले ॲड करूया. कांदा लसूण मसाला घेतला, लाल तिखट घेतलेला आहे, धनेपूड घेतली आहे आणि हळद घेतलेली आहे. कांदा लसूण मसाला किंवा तिखट जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडीशी तिखट बनवायची ही चटणी, कारण आपण यामध्ये शेंगदाण्याचा वापर केलेला आहे. कोरडे मसाले आपण कांद्यामध्ये चांगले परतून घेतल्यानंतर कारल्यामधलं थोडंफार पाणी जे आहे ते पिळून आपण इथं कारले जे आहेत ते कांद्यावरती काढून घेऊया. कारली आपल्याला इथे मसाल्यांमध्ये कांद्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. साधारण ही कृती मी 7 ते 8 मिनिटं करत होते. व्यवस्थित कारली जी आहे ती व्यवस्थित परतल्यानंतरच त्याचा कडवटपणा दूर होतो आणि टेस्टला पण ती खूप छान अशी कुरकुरीत लागतात. तर इथं व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला शेवटी सगळ्यात दाण्याचा कूट ॲड करायचा आहे आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओ चॅनल आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स द्यायला विसरू नका. चॅनल आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. इथे छान आपली कुरकुरीत अशी मस्त कारल्याची चटणी तयार झालेली आहे. भाकरीसोबत खरं तर ती सर्व करा, मस्त लागते. भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.